दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अंबड लिंक रोडवरील दत्तनगर परिसरातील अशोक सम्राट नगरमध्ये बांधकामानंतर नागरिक अनेक समस्यांना सामोरे जात आहेत. बिल्डरच्या निष्काळजीपणामुळे लाईट कनेक्शनचे काम अद्याप अपूर्ण राहिले असून उघड्यावर ठेवलेली डीपी आणि वायरिंगमुळे शॉक लागण्याचा धोका निर्माण झालाय. यामुळे लहान मुलांना धोका आहे. रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे नागरिकांना प्रवास करताना अडचणी येत आहेत आणि पाणी साचल्यामुळे मच्छरांची उत्पत्ती होते, ज्यामुळे डेंग्यू आणि मलेरिया यांसारख्या आजारांचा धोका वाढला आहे. तसेच महावितरणकडून काही नागरिकांना विजेची बिलं मिळत नाही, तर काहींना चुकीची बिलं मिळत आहेत. यामुळे परिसरात गोंधळ निर्माण झालाय. नागरिकांनी बिल्डर आणि महावितरण कंपनीला त्वरित कारवाई करण्याचे आवाहन केले. लाईट कनेक्शन पूर्ण करणे, रस्त्यांची दुरुस्ती, मच्छरांची उत्पत्ती रोखणे आणि बिल व्यवस्थेतील गोंधळ सोडवणे या एक ना अनेक समस्या प्रशासनाने तातडीने सोडवाव्यात. योग्य उपाययोजना केल्यास नागरिकांना दिलासा मिळेल आणि सुरक्षित व आरोग्यदायी वातावरण तयार होईल, अशी येथील नागरिकांनी अपेक्षा केली आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी त्वरित कारवाई करणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच या सर्व समस्यांबाबत येथील रहिवासी तसेच नागरिकांनी अधिक माहिती तसेच आपल्या समस्या समोर आणल्या आहेत.
मेरा नाम संजय सरोज है.
कहाँ रहते तुम?
इधर ही पास में रहते हैं. घर है मेरा, 5 नंबर रूम है. हमने बोला उनको कितना बार कि आप एक करिए, मीटर लगाइए, तो बोले हम वायरमैन को दिए पैसे, वो लाएंगे लाएंगे, अभी करने के लिए लाते नहीं. इधर छोटे छोटे बच्चे खेलते हैं और थोड़ा हो जाएगा तकलीफ, किसको फिर आएगा ऐसा तकलीफ?
कितने महीने हो गए?
हमको इधर आके 3 महीने हो गया और सब इधर 8 महीने से हो तो भी नहीं किसी का है.
आवड आहे आम्ही.
काय सांगणार तुम्ही, काय समस्या आहे?
हे सांडपाण्याचे का आम्हाला त्रास आहे, हे पाहून घ्या आणि रस्त्याचे काम करून द्या. आणि वायरीचे एखादं पोर बिराला काय झालं तर त्याला जोखमदार कोण राहील?
तुम्हाला या ठिकाणचे बिल्डर कोणी माहित आहे का?
नाही, बिल्डर का काय काय नाव मग बरंच काय हा.
नाव नाही माहिती बिल्डर. दोघं तिघ
ते रो हाऊसवर नाव नाहीये.
बाकी आम्हाला रस्त्याची पण मागणी आम्ही टाकलेली आहे.
हा.
आम्हाला रस्त्याचं काम व्हायला पाहिजे.
सांडपाणी बी आलं पाहिजे.
पावसाळ्यात
स्वतःहून आपण ते पाईपलाईनचं काम
याच्यापासून सगळा त्रास होऊ राहिला.
अक्षरशः हा जो रस्ता आहे, आम्ही आमच्या खिशातले पैसे खर्च करून बनवून घेतलेला आहे. जेसीबी लावलेला आहे, आम्ही स्वतः पैसे खर्च केलेले आहे.
आम्ही स्वतः खर्च करून बनविले आम्ही.
मी नारायण जेजूरकर. माझी समस्या एवढी आहे, आता तुम्ही जर बघशाल तर मी हा अंबड दत्तनगरचा एरिया आहे, तर इकडे ह्या ज्या तुम्ही वायरी बघू शकशाल तर पूर्ण ह्या पूर्ण वायरी ओपन आहे. आमचे लहान लहान मुलं खेळतात आणि ज्येष्ठ नागरिक पण फिरतात. तर उद्या जर तिथं जर शॉर्ट सर्किट झालं किंवा जर काही जर झालं, त्याला जबाबदार कोण असणार आहे? हे कोण बिल्डर आहे हे मला माहिती नाही, पण त्यांना पण आम्ही 2-3 वेळेस वारंवार कंप्लेंट केलेली आहे, महानगरपालिकेला कंप्लेंट केलेली आहे, तरी प्रशासन त्याच्यावर टाळाटाळ करत आहे. राहिली दुसरी गोष्ट, तुम्ही समोर लाईव्ह बघू शकता, त्या बघा समोर हे सगळं पाणी येतं, ते हे पाणी सर्व आमच्या घरापाशी येऊन मच्छर, डेंग्यू वगैरे तयार होतात. आमच्या काही मुळे आम्ही काही वेळेस हॉस्पिटल ॲडमिट केलेले आहे, तरी समस्या यांच्या आमच्या समस्या दूर झालेला नाही आहे.
या संदर्भात महानगरपालिकेला आपण काही तक्रार केली होती?
हो, आम्ही 2 वेळेस ना पेपर नाही बनवले, पण आम्ही त्यांना 2 वेळेस कंप्लेंट देऊन आलेलो आहे आणि ऑनलाईन कंप्लेंटही केलेली आहे.
ऑनलाईन कंप्लेंट केलेली आहे.
तुम्ही बाजूला बघू शकाल, 3 वेळेस माझ्याकडे लेटर बी आहे. त्यावेळेस पण तिकडे ट्रेनची गटरीचं पाणी ओव्हरफ्लो होऊन येत होतं माझ्या घराजवळ, तर त्यावेळेस मी 2 वेळेस कंप्लेंट केली, त्यावेळेस तिसऱ्या वेळेस माझं काम झालेलं आहे. बाकीच्या लोकांना कोणाला काही पडलेलं नाही याच्यामध्ये. आता तुम्ही बघशाल ते पाहिजे पाणी हे पूर्ण सांडपाणी आमच्या घरापर्यंत येत आहे आणि त्यांना आम्ही वारंवार कंप्लेंट पण केलेली, त्यांना त्याचं काही पडलेलं नाही आहे.
इथं असं पण बोललं जातं, काही दिवसापूर्वी या उघड्या डीपीमुळं एक गाय दगावली.
हो, एक गाय मरण पाळवले, गाय मरण पाळवले, लहान लहान मुलं पण खेळतात तिथे. तुम्ही आता लाईव्ह प्रत्यक्ष बघूही शकता. जर समजा जर आज याचा निवाडा जर झाला नाही तर आम्ही जर वेळेवर ठरवलेले आम्ही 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 आमचा निर्णय आम्ही घेणार आहे.
आता नागरिकांच्या या सुरक्षेसाठी त्वरित कारवाई करणे गरजेचे आहे, अन्यथा त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे हे मात्र निश्चित. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.